विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर Maharashtra त वेगवान घडामोडी घडतायत आणि त्याचे सगळे अपडेट्स फक्त न्यूज एटीन लोकमतवर आपण बघताय. भाजप नेते आणि बेलापूरच्या उमेदवार मंदा म्हात्रे मातोश्री'वर गेलेल्या होत्या. विधानसभा निवडणुकीत शिवसैनिकांनी सहकार्य करावं अशी विनंती मंदा म्हात्रे यांनी उद्धव ठाकरेंना केली. नगरचे खासदार सुजय विखे पाटील यांनीही आज उद्धव ठाकरेंची सदिच्छा भेट घेतली. लोकसभा निवडणुकीत शिवसैनिकांनी विखेंसाठी काम केलं होतं, आता विधानसभेकरताही आम्ही शिवसेना उमेदवारांना सहाय्य करू असं विखे म्हणाले. एका बाजूला मंदा म्हात्रे मातोश्री'वर पोहोचलेल्या होत्या, उद्धव ठाकरेंची त्यांनी भेट घेतली आणि विधानसभेसाठी शिवसैनिकांनी मदत करावी असं आवाहन, अशी विनंती त्यांनी उद्धव ठाकरेंना केली. तर दुसरीकडे पाठोपाठ आज सुजय विखे पाटील सुद्धा उद्धव ठाकरेंना भेटले आणि लोकसभेला जशी मला जिंकून आणण्यासाठी मदत केली तशी शिवसैनिकाला निवडून आणण्यासाठी मी मतदारसंघात मदत करेन असं त्यांनी स्पष्ट केलं.
सहकार्य करणार आहेत आणि माननीय या राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या यांची सुद्धा भेट मी घेतलेली आहे आणि दोघांची भेट घेऊन त्यांचे सहकार्य, त्यांचा आशीर्वाद दोघांचाही मी घेतलेला आहे. आणि शिवसैनिक आहे, मला शिवसैनिकांचा कोणाचाच विरोध नव्हता, दुसऱ्यांना विरोध होता, मला नव्हता. त्याच्यामुळे आज मी इकडे येऊन साहेबांना भेटलेले आहे.
विधानसभेच्या स्तरावर युती झालेली आहे आणि नगर जिल्ह्याच्या पार्श्वभूमीवर जेवढ्या जागा शिवसेनेच्या आहेत त्या संदर्भात मी माननीय मुख्यमंत्र्यांची आज सकाळी भेट घेतली आणि उद्धव साहेबांचे आशीर्वाद पुन्हा एकदा घ्यायला आलो होतो आणि त्या ठिकाणी नगर जिल्ह्यामध्ये जी युतीचे जेवढे उमेदवार आहेत त्या ठिकाणी प्रामाणिकतेने काम करून सगळे उमेदवार आम्ही निवडून आणू असं आश्वासन मी त्यांना दिलं आणि परत त्यांचा आशीर्वाद घेऊन आता मी निघालो.
नवी मुंबईतून एक महत्त्वाची बातमी आहे. संदीप नाईक वडिलांकरता जागा सोडायला तयार आहेत. संदीप नाईक यांना भाजपकडून ऐरोलीची उमेदवारी जाहीर झालेली आहे, पण गणेश नाईकांना तिकीट न मिळाल्यानं ते नाराज झाले होते. त्यावर आता संदीप नाईक आपल्या वडिलांसाठी जागा सोडणार असल्याच्या चर्चा आहेत. संदीप नाईक, गणेश नाईक या संदर्भात बोलणं करून चुकलेले असल्याची माहिती मिळतेय, पण भाजपकडून याबाबतचा निर्णय येणं अजून बाकी आहे. भाजपने जर निर्णय घेतला तर गणेश नाईकांना एबी फॉर्म दिला जाईल असं कळतंय, पण अजूनही या संदर्भातली घोषणा भाजपकडून करण्यात